नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. देव आहे का? देव कसा असतो? कुठे राहतो? काय करतो? काय खातो? तो कसा काय आपल्याला दिसू शकतो? दिसतो का पहिल्यांदा? असे अनेक प्रश्न बऱ्याचदा मनात येतात. म्हणून विचार केला की त्याबद्दलच आपण थोडंसं बोलूया का? तर एकूणच देवाविषयीचे काही प्रश्न जे आपल्या मनात असतात त्याबद्दल विचार करूया. आपल्या मनात हे जे काही प्रश्न येतात, देव दिसतो का, तो मुळात आहे का, आणि तो असला तो कुठे असतो, काय करतो, देव कसा जगतो, याची उत्तरं शोधायचा थोडासा प्रयत्न करूया. तेव्हा देव कुठे आहे? आपण सगळ्यांना माहिती आहे की दुधातनं आपण तूप काढतो, दुधाचं दही लावतो, दह्याचं ताक करतो, ताकातनं लोणी काढतो, लोण्याचं तूप करतो. तेव्हा हे खरं तर तूप दुधातच असतं, म्हणजेच दुधात तूप सर्वत्र असतं, तसाच देव सर्वत्र आहे. नामदेव म्हणतात, तो नसे ऐसा ठाव असे कवण, सर्वत्र संपूर्ण गगन जैसे. ज्ञानेश्वरांच्या मते विठ्ठल जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला. सर्वत्र देव भरून आहे असं संत मंडळी सांगतात. तर देव दिसतो कसा? देव आहे असं तर म्हटलं आपण, सर्वत्र आहे, मग तो दिसतो कसा? तर समुद्र आणि लाट ह्याची जर आपण बघितलं तर आपल्याला पाण्यापासून ती लाट वेगळी अशी काढून देता येईल का? आपण जर एखादी लाट हातात पकडली तर हातात काय येतं? तर पाणी येतं. म्हणजेच काय, तर लाट आणि पाणी आपल्याला वेगळं करता येतं का? तेव्हा लाट असं काहीच नसतं. म्हणजे आपण म्हटलं की लाट असते का, दाखव, तर कशी दाखवणार? नाही, कारण लाट जर आपण हातात घ्यायला गेलो तर पाणी येतं आहे. तर मग लाट असं काहीच ना, लाट अशा अर्थाचं असं काहीच नाही खरं, पण तरी आपण लाट येते, लाट आहे असं म्हणतो. पाण्यावरच्या लाटा म्हणजे जगरूप आहेत आणि त्या खालचा समुद्र म्हणजे चित आहे. तेव्हा सृष्टी ही त्या चितचा विलास आहे. सृष्टी पाहणं, अनुभवणं, तिच्या सौंदर्याचे आपण रसग्रहण करणं म्हणजेच आपण सृष्टीमय होणं हे होय, आणि म्हणजेच परमेश्वराला भेटणं असं आपल्याला म्हणता येईल. तेव्हा आपण बघितलं की मीठ जर पाण्यात टाकलं तर वेगळं राहतं का? तेव्हा आपल्याला पाणी आणि मीठ हे एकजीव होऊन जातात. देव कोण हे पाहायला जावं तेव्हा असंच होतं. म्हणजे काय की भक्तीने विश्व बघता बघता भगवतमय आपण होतो आणि मी नाही आणि तूही नाहीस अशी अवस्था निर्माण होते. ही आत्मक्रीडा आहे.
तेव्हा असं ॲक्च्युली देव दिसतो कसा, देव दाखवायचा कसा हे कठीण आहे. एकदा एक अशी गोष्ट पण सांगितली जाते लहान मुलांची, की लहान मुलांना शाळेत शिकवलं जातं की तो लहान मुलगा ध्रुव बाळाची गोष्ट सांगितली जाते की त्यांनी देवाची तपश्चर्या केली, त्याला देव भेटला. एक लहान मुलगा निरागस असतो, त्याला असं वाटतं की आपण पण असं एकदा करून बघूया, म्हणून तो एका रविवारी सर्व मित्रमंडळींना घेऊन रानात जातो. सोबत त्याला आई लाडू पाणी वगैरे देते. रानात गेल्यावर त्याला एक असा वृद्ध व्यक्ती झाडाखाली बसलेली दिसते. हातातला लाडू असतो तो त्या माणसाला तो देतो, पाणी पण देतो. तेव्हा तो जो हसतो ते बघून त्याला खरंच देवाचं दर्शन झालं एवढा आनंद होतो. घरी येतो, आईला सांगतो मी आज देव पाहिला. त्या म्हातारी व्यक्तीसुद्धा जेव्हा घरी जाते तेव्हा त्याच्या नातवाला सांगते की मी एक निरागस व्यक्ती बघितली, त्याच्यात मला देव दिसला. तर असं हे देव हे आपलं सर्वत्र आहे आणि आपण तो असा उचलून दाखवणं शक्य नाही आहे, पण तो आहे हे आपल्याला जाणवत असतं. देव करतो काय? तर भक्तांचा सांभाळ करतो, दुष्टांचं निर्दालन करत असतो. तुकाराम महाराज म्हणतात, घेऊन या चक्रगदा हाती धंदा करीतो, भक्ता राखे पायापाशी दुर्जनांचे संहारी. तुका म्हणे आले समर्थांच्या मना, तरी होय राणा रंक त्याचा. देव हा असा सर्वांचं आपलं रक्षण करत असतो. देव काय देतो? त्यावर तुकाराम महाराज म्हणतात, देवे दिला देह भजना गोमटा, तया झाला फाटा बाधिकेचा. दिली इंद्रिये हातपाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू सोडीशी नारायण. नासे जीवपण भवरोग. देव सर्वांना सर्व देतो, कारण खरं तर देवाचंच सर्व काही आहे आणि तो देव सर्वांना सर्व काही देत असतो. आपल्याला जे नाक, डोळे, आपले जे इंद्रिय आहेत, आपले जे अवयव आहेत, ह्याची खरं आपल्याला मोल नाही किंवा ते आपल्याला कळत नाही की हे किती मूल्यवान आहेत आणि ते आपल्याला दिलेत कोणी. मातेच्या उदरी 9 महिने बाळाला वाढवतं ते कोण? बाळाचा जन्म झाल्यावर त्याला दूध प्यायला जे मातेच्या स्तनात दूध येतं ते कसं बरं निर्माण होतं, ते कोण करतं? तर हे सर्वाबद्दल विचार केला की लक्षात येतं की देव कुठे आहे, तो कुठे राहतो आणि तो कसा असेल. देव भक्तांचे दोष खातो. आता देव खातो काय असं आपण जर विचार केला तर भक्तांचे दोष तो खातो. निळोबा म्हणतात, माझ्या मीपणाचा करोनी फराळ, उरले खावयासी बैसला सकळ, ऐसा भुकाळ हा नंदाचा गोवळ, माझी न पुरेसी ग्रासिता माझा खेळ.
भक्तांच्या घरच्या कण्या किंवा शबरीची उष्टी बोरे खाल्लेल्या कथासुद्धा आपल्याला माहिती आहे. तेव्हा देव हे सर्व गोड मानून खातो. सुदाम्याच्या पोह्याची गोष्टसुद्धा आपल्याला माहिती आहे. गरीब सुदाम्याकडचे पोहे खाऊन त्याच्यावर संतुष्ट होऊन कृष्णाने त्याला काय काय दिलं ही गोष्टसुद्धा आपल्या सर्वांच्या परिचयाची आहे. चिंचेच्या पानावर देऊळ रचिले, आधी कळसू मग पाया रे. देव पूजू गेले तव देऊळ उडाले, खेळिया सद्गुरु राया रे. पाषाणाची सांगड मृगजळ डोही, वांझेचा पुत्र पोहला रे. दुही तोंडी हरणी पाणी पिण्या आली, मुखाविण पाणी प्याली रे. आंधळ्याने देखिले बहिऱ्याने ऐकिले, पांगळ्याने पाठलाग केला रे. एका जनार्दनीने एकपणे विनवी हरीच्या नामे तरलो रे. याचाच अर्थ जर बघायचा झाला तर चिंचेच्या पाना इतके छोटेसे असे आईचे उदर, त्या उदरात देऊळ म्हणजे नरदेह, त्याची रचना परमेश्वर करतो. हा नरदेह चिंचेच्या पानावर म्हणजे आईच्या उदरात रचला जात आहे. आधी डोके तयार होते, प्रथम मस्तकाची निर्मिती केली जाते, मग इतर अवयव हळूहळू निर्माण होऊ लागतात. म्हणून आधी कळस म्हणजे मस्तक, मग पाया म्हणजे इतर सर्व अवयव, अशी या तुमच्या आमच्या नरदेहरूपी देवळाची रचना आईच्या उदरात म्हणजेच चिंचेच्या पानावर होते, असे एकनाथ महाराज सांगतात. पुढे ते म्हणतात की बालपण खेळण्यात, तरुणपण कामात निघून गेले. या देवळामध्ये म्हणजे माझ्या नरदेहात देव आहे हे कळून तो पाहायला जाईपर्यंत देऊळ उडून जायची म्हणजेच नरदेहातून आपली मुदत संपण्याची वेळ होते. तेव्हा त्यापूर्वी हा खेळ ज्या सद्गुरुरायाने मांडला आहे त्या सद्गुरुरायाला शरण जाऊन देऊळ उडण्याआधी म्हणजेच आपला नरदेह हातून निसटून जाण्याआधी सद्गुरूला शरण जावे. दोन पाषाण एकत्र करून बांधलेली सांगड म्हणजे दोन जड देहांचे मिलन अर्थात लग्न. ते देहांशी देहाचे लावले जाते. तो देह जड असल्याने त्याला पाषाण असं म्हटलं आहे. या दोन जड देहांचे मिलन म्हणजे पाषाणांची सांगड एकत्र झाल्यावर मृगजळ म्हणजे संसार खऱ्या अर्थाने सुरू होतो. मृगजळ ज्याप्रमाणे प्रत्यक्षात नसूनही भासतं, तसंच संसारही प्रत्यक्षात नसून भासत असतो. या संसाररूपी मृगजळात म्हणजेच खोट्या कल्पित संसारात अहंकाररूपी वांझेचा पोर पोहून जातो. म्हणजेच संसारात सर्व काही मी केले म्हणून झाले, माझ्याशिवाय इथलं पानही हलत नाही, हा जो मनुष्य अहंकार बाळगतो त्याला नाथ महाराज वांझेचं पोर असं म्हणतात.
अहंकाराला आई किंवा बाप नाही. हा अहंकार खोटा आहे म्हणून त्याला वांझेचं पोर असं म्हटलं आहे. तो अहंकार आपल्याला खोट्या खोट्या संसारातून पोहून जायला म्हणजे तरून जायला मदत करतो असे आपल्याला भासते. पुढं ते म्हणतात, मृगजळाच्या डोहात दोन तोंडांची हरणी म्हणजे वासना पाणी प्यायला आली. जरी शरीराकडून प्रत्यक्षात वाईट कृती किंवा विषयांचा उपभोग घेतला गेला नाही तरी वासना मनाकडून वाईट चिंतन घडवते आणि म्हणूनच मुखाविण पाणी प्याली. प्रत्यक्षात एखादी व्यक्ती हरिस्मरण करत असेल तरीही वासनेला जिंकलेलं नसल्याने ती वासना त्याला शरीराने भजनात रमत असतानाही मनाने विषयाची गोडी चाखवते. आंधळ्याने पाहिलं आंधळे असते ते आमचे ज्ञान, कारण आपल्याला सुप्तावस्थेत सद्गुरूंनी चालना दिल्याशिवाय ते ज्ञान डोळस दिव्य होऊ शकत नाही. म्हणून आंधळा असलेला जीवही पाहू शकतो, म्हणजे ज्ञानही डोळस बनते जर आपण सद्गुरूला शरण गेलो तर. बैऱ्याने ऐकले, बैरा म्हणजे ज्याला कान नाही तो. या बाबतीत पुराणकथातील महादेवांनी पार्वतीला मंत्र दिल्याची गोष्ट उदाहरणादाखल घेता येईल. ज्यांनी जेव्हा गुह्य ज्ञान एकांतात बसून सांगितलं तेव्हा ते सांगत असताना सतत हुंकार ऐकू येत होता. शंकर पार्वतीला जेव्हा सांगत होते तेव्हा तिथे खरं तर एकांत होता, पण एक हुंकार ऐकू येत होता. ज्ञान देऊन झाल्यावर त्यांनी डोळे उघडून पाहिले, पार्वती झोपली होती. मग इतका वेळ हुंकार कोण देत होतं याचा शोध केल्यावर लक्षात येतं की एका मासळीच्या पोटातील गर्भाने ते ज्ञान ऐकताना हुंकार दिल्याचे कळले. मासळीचे पोट फाडल्यावर मच्छिंद्रनाथांचा जन्म झाला, म्हणून आदिनाथ ते मच्छिंद्रनाथांचे गुरु असे ओळखले जातात. आता मासळीचे शरीर पाहिल्यावर त्या शरीराला कान हा अवयव नसल्याचं आढळतं. जिथे फक्त स्पर्शज्ञान आहे, मग तरीही मासळीच्या पोटातील गर्भाने हे गुह्य ज्ञान ऐकून हुंकार द्यावा, याचा अर्थ आत्मज्ञान प्राप्तीसाठी बाहेरील कान या अवयवाची गरज नसून सर्वांगाचे कान करून एक चित्ताने ते ज्ञान ऐकणं हेच इथे अभिप्रेत असावे आणि म्हणून बहिऱ्याने ऐकले. याचाच अर्थ बाकी सगळीकडेही चित्त काढून सर्वांगाचे कान करून गुरूंनी दिलेला मंत्र गुह्य ज्ञान ऐकणं हा अभिप्रेत आहे. शिष्य कितीही बहिरा असला तरी आत्मज्ञान ऐकण्याच्या तयारीत नसला आणि जर सांगणारा गुरु बहिनिष्ठ आणि श्रोत्रिय मिळाला तर बहिरेही ऐकू शकतो, म्हणजे ज्याच्याकडून उत्तम श्रवण घडते. पांगळ्याने पाठलाग केला रे. पांगळे आहेत ते आमचे मन, कारण मनाला पाय हा अवयव नाही, तरीही आमच्या पायापेक्षा कितीतरी जलद गतीनं कुठेही केव्हाही ते मन जाऊ शकतं. म्हणून पांगळे मन हे या गुरुवचनाचा पाठलाग करू शकतं. म्हणूनच नाथ म्हणतात, जनार्दन स्वामींच्या कृपेने जी अनुभूती मला मिळाली त्यावरून मी सांगतो की जरी तुमच्याजवळ अहंकार असेल, वासना असेल, ज्ञान असेल, पण तो सदोष आहे किंवा आंधळा आहे, दिव्य ज्ञान नाही, गुरूंचा बोध ऐकण्याची उत्सुकता नाही, मन सैरावैरा विषयांकडे धावतं आहे, अशा या सर्व परिस्थितीत जर सद्गुरूंनी दिलेलं नाम जवळ बाळगलं तर तुम्ही त्यातून नक्की तरून जाऊ शकाल. गुरुकडून हरिनाम मला मिळाले, त्या हरिनामामुळे मी तरून गेलो. मी एकपणाने तुम्हाला विनवितो आहे, एकचित्ताने सर्वांनी नाम घ्या. देऊळ उघडण्याआधी त्या देवळातील देवाची ओळख करून घ्या. तर अशी ही देवाची ओळख करून घेणं हे संतांच्या साहित्यातून सुद्धा समजतं आणि हे थोडंसं देवाविषयी आपल्या मनात येणारे विचार, त्याची उत्तरं शोधायचा प्रयत्न केला. ज्या पद्धतीने जी मला सापडली त्याप्रमाणे आपण ती मांडली आहेत. तुम्हालाही याबद्दल काय वाटतं? तुम्ही देव या संकल्पनेबद्दल काय विचार करता? म्हणजे मूर्तीपूजा, कर्मपूजा याच्यावर विश्वास ठेवता का काय? याबद्दलसुद्धा आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. याबद्दल आपण स्वतःच्या मनाशी सुद्धा विचार करूया की आपल्याला देव म्हणजे काय वाटतं, म्हणजे मग आपण सजगतेने आपलं आनंदी जीवन जगू शकू. आज इथेच थांबते. भेटूया पुन्हा नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.